हे आम्ही खेड्यांचे लोक आहो, आम्हाला काहीही माहित नाही. आम्ही फक्त आमचे अ, जसं अ, अ, नावं लिहून नेले सगळ्यांचे, आम्हाला जसं काम करून जसे आम्हाला पैसे भेटत होते तसे.
सकाळी सात वाजता आले, कोणाला उठू बी दिलं नाही, कोणाला जेवण बी करू दिलं नाही, कोणाला पाणी बी घेऊ दिलं नाही, पाणी बी बुजून टाकलं सगळं. ठीक आहे.
थंडीचं वातावरण आहे, आता किती दिवस असं राहणार आहात?
मी आम्ही असंच रस्त्यावर राहणार, रूम देत नाही तो.
आता काय काय सांगाल आता प्रशासन?
काय नाही, औषध आणून द्या आम्हाला तुम्ही. नगरपालिकेला आम्ही सांगतो औषध द्या, आम्ही सगळे इथंच मरून जातो. आमची इथंच मूर्ती करा म्हणून याच्यावर बिल्डिंग बांधा म्हणून त्या लोकांना.
कधी असं वाटलं नाही?
आम्हाला डुकरांनी त्रास दिला, खूप काही त्रास आहे आम्हाला. आज आमचं राशन पाणी होतं सगळं डुकरानं जनावरांना सगळं खाऊन टाकलं, बरोबर.
काय मागणी?
आज आम-, आमची एकच मागणी आहे, आम्हाला खाण्यापिण्यासाठी दिलं, आम्हाला बघायचं होतं आणि सातशे आठशे मध्ये काही होत नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही इथं आलो. आमच्या घरी शेती वगैरे सगळं शेती वगैरे विकून आम्ही इथं रूम घेण्याचा प्रयत्न केला की कारण आमचे लेकरं शिकाव, आमचे लेकरं काहीतरी अधिकारी व्हावं, आमच्या लेकराला कुठेतरी नोकरी लागाव, आमचे बी स्वप्न होते. तर हा?
कोणी सांगितलं रूम देतो म्हणून?
महानगरपालिकेवाल्यांनी ज्यांनी आले आमच्यावर दंडे उचलतात, हा? आम्हाला दंडे उचलतात, बोलतात तू मादरचोत बाहेर निघ, असं निघ तसं निघ, आम्हाला गालीगलोच करून आम्हाला घराच्या बाहेर काढलं त्यांनी आणि आम्हाला जे नाही ते शिवी गदळ गदळ देऊन आम्हाला बाहेर काढलं, आम्हाला दंड.
नमस्कार, आज कारवाईचा दुसरा दिवस आहे आणि आपण पुन्हा एकदा आलोय नालासोपारा पूर्वेला. काल कारवाईचा पहिला दिवस होता आणि आपण पाहू शकता, अ, पा-, पाहिलं कशा प्रकारे कारवाई जी झाली. काल सात इमारती तोडल्या आणि या सगळ्या गोष्टीमध्ये जे आहे तो सामान्य माणूस पिसला गेला. गेल्या अनेक महिन्यांपासून चर्चेत असलेला एकेचाळीस इमारतींचा प्रश्न ऐरणीवर आला आणि आपण माझ्या मागे पाहू शकता, आपण पुन्हा एकदा त्याच परिसरामध्ये आहोत जिथे काल आपण हा संपूर्ण वाक्य सोडून गेलो होतो. आपण पुन्हा एकदा नालासोपारा पूर्वेला आलो आहोत आणि ही जी जनता माझ्या मागे आहे हे तीच लोक आहेत ज्यांच्या घ-, ज्यांची घरं काल तोडली. अ, आपण म्हणू शकतो की प्रशासनाने कशा प्रकारे एक कारवाई केली आणि ह्याच्यामध्ये जे आहे ते नेता मंडळींनी या लोकांना फसवलं आणि कुठेतरी ही लोकं आता रस्त्यावर आली आहेत. ही तीच लोक आहेत ज्यांचं काल घर तुटलं, ही तीच लोक आहेत ज्यांच्या इमारतींवर काल कारवाई झाली आणि आता त्यांच्याकडे कोणताही पर्याय नाहीये, कारण ही ती लोक आहेत जी, अ, ज्यांचं हातावर पोट आहे आणि त्यांच्याकडे कोणते सेव्हिंग्ज नसतात, म्हणूनच ते दुसरं घर घेऊ शकत नाहीत आणि त्यांचं मन नसतानाही, त्यांची मर्जी नसतानाही आज त्यांना असं रस्त्यावर छत बांधून आपलं एक छो-, स्वतःचं छत तयार करावं लागतंय. थंडीचं वातावरण आहे, रात्री थंडी असते, मच्छर असते आणि तशाच वातावरणामध्ये ही लोकं आपल्या काही महिन्यांच्या मुलांना घेऊन रस्त्यावर आता बसलेली आहेत, कारण घर तर तुटलंय पण तुटलेल्या घरासमोरच त्यांनी स्वतःचं एक नवीन घर तयार केलंय. जाणून घेऊया त्यांची आज काय यातना आहे, त्यांना काय म्हणायचंय. काय सांगाल ताई?
काय नाही, आम्हाला फक्त घर पाहिजे बस बस. आम्हाला काय नाही म्हणजे म्हणजे जे आमचं तु- तुटलं तेवढं आमचं घर पाहिजे आम्हाला.
कोणाकडून पाहिजे घर पाहिजे पण?
सरकार कोण जे ज्यानं तोडलं
पण तुम्हाला, तुम्हाला जेव्हा तुम्हाला माहिती होतं हे घर अनधिकृत होतं, तुम्हाला जेव्हा विकलेलं तेव्हा?
नाही माहित नव्हतं आम्हाला, हे अचानकच झालं हे.
हा,
हा, अचानक झालं म्हणजे आम्ही एकाच दिवशी आम्हाला कालच अं, सकाळी सात वाजता आम्हाला परमिशन दिलेली आहे.
तुम्हाला नोटीस नव्हती भेटली का?
नव्हती.
हा, एका दिवसाची नोटीस होती.
नोटीस भेटली मॅडम.
पहिल्यानं पहिल्यानं भेटली होती, नंतर बोलले वीस तारखेला, नंतर बोलले अठ्ठावीस ला, अठ्ठावीस ला मग सकाळी आलेली ती.
हा. हम्म. हम्म. अच्छा, आणि अखेर काल कारवाई झाली.
हा,
आता सरकार सरकारने घर तोडलं असं तुम्ही म्हणताय, पण ज्यांनी बांधून दिलं त्यांच्याकडे काय तक्रार नाही का तुमची?
हा, तक्रार आहे ना आमची. मग आम्हाला त्याने जे पाडलेलं होतं ते आमचं सगळं जे मधात अडकून बस, जे जे सामान जे आमचं ते मधातच आहे.
हम्म. हम्म.
हा,
अं, काय सांगाल, किती वर्षापासून राहताय?
बारा पंधरा वर्षापर्यंत राहतो आम्ही.
ताई, आम्ही बारा ते तेरा वर्षापासून इथं राहतो.
हा, तेरा वर्षापासून.
हो.
तेव्हा जेव्हा घर घेतलं काय किंमत होती घराची?
त्यावेळेस अ, साडेतीन लाख रुपये किंमत होती.
साडेतीन लाख.
हो.
मग कधी ठरवलं, वाटलं नाही असं की हे घर अनधिकृत आहे तर सोडून जावं, असं काही माहिती होतं तुम्हाला?
ताई, आम्ही खेड्यांचे लोक आहो, आम्हाला काहीही माहीत नाही.
हम्म.
आम्ही फक्त आमचे अ, जसं अ, अ, नावं लिहून नेले सगळ्यांचे, आम्हाला जसं काम करून जसे आम्हाला पैसे भेटत होते तसे त्यांना आम्ही पैसे दिले.
हम्म.
हं. आणि आम्हाला आम्ही इथं राहिलो. आम्हाला माहीत हो- झालं की बा आम्ही इथं स्वतःच आहे, आता आपण स्वतःच आहोत.
एक मिनिट, एक मिनिट.
आम्हाला आम्हाला काहीही माहीत नाही की असं अ, अधिकृत आहे का अनधिकृत आहे, आम्हाला काहीही माहीत नाही.
अ, तुम्हाला घरपट्टी पाणीपट्टी तुम्ही भरत होता?
अ, हा हा म, हे ब- आपलं राय लाईट बिल भरत होतो.
ग- प- पाणी येत होतं तुम्हाला?
हा हा पाणी नाही इथं, नाहीच पाणी, आम्ही स्वतः
हा, पाणी.
हा, होता.
विकत भरतो. हं.
ठीक आहे. काकी काय सांगाल, किती दिवस झा- किती वर्ष झाली राहताय तुम्ही?
आम्हाला तेरा साल झाली इथं.
तेरा वर्ष झाली.
हा, तेरा वर्ष झाले.
म्हणजे मुलं लहानाची मोठी झाली सगळं.
हा, लहानाचे मुलं इथंच मोठे झाले. हा,
कधी कधी असं वाटलं नाही की घर पडेल असं?
कधीच सांगलं नाही बिल्डरनं, कधीच पडणार आहे म्हणून.
कधीच नाही.
म्युन्सिपाल्टीवाला बी आला नाही की पडन म्हणून, असं नाही.
हम्म.
अचानकच येऊन सात वाजता आले, चांगलं सकाळ सात वाजता की उद्या सकाळी सात वाजता येणार, सकाळी सात वाजता येणार, खाली करा. मग आम्हाला लाईट बंद केली आमची, तर आम्ही तिकडे जाऊन लाईट टाकायला लावली. रात्रीच्या अकराला लाईट आली. मग उद्या सकाळी सात वाजता आले, कोणाला उठू बी दिलं नाही, कोणाला जेवण बी करू दिलं नाही, कोणाला पाणी बी घेऊ दिलं नाही, पाणी बी बुजून टाकलं, सगळं केलं.
थंडीचं वातावरण आहे, आता किती दिवस असं राहणार आहात तुम्ही?
मी आम्ही असंच रस्त्यावर राहणार, रूम देत नाही तो.
पण रूम मागायला कोणाकडे जाणार?
रूम मागायला नगरपालिकेकडे जा- जाणार, त्यानं तोडलं ना.
हम्म.
बिल्डर तर जेलमध्ये आहे ना.
हो.
हा? मग बिल्डरला जेलमध्ये कुठं धुंडायचं आपण?
हा.
हा, बिल्डरला जेलमध्ये कुठं धुंडायचं? नगरपालिकेला माहित होतं की जेलमध्ये आहे, त्यानं तोडून टाकलं.
हम्म.
मग त्यानं आमची व्यवस्था करायची, व्यवस्था करायची, घर द्यायचं आणि बाजूला हो द्यायचं आम्हाला.
तुम्ही कधी मतदान केलेलं आहे?
मतदान गावी करतो आम्ही.
गावी करता.
हा,
म्हणजे तुम्ही इथे जे आहे ते आमदार खासदार निवडत नाही.
नाही नाही,
बरं, काय सांग- काय सांगाल, किती वर्ष राहता इकडे?
आज मला कमीत कमी सोळा वर्ष झाली इकडेच राहतो.
हा, कोणती बिल्डिंग आहे जी तुटली ती समोरची?
हो हो, तुटलेली बिल्डिंग आहे आमची, आम्ही इथेच राहत होतो.
तीच जोडी मॅडम, तीच जोडी होती.
हा
अच्छा, मग हे पूर्ण तुम्ही लोक एकाच इमारतीत?
सगळे आम्हीच आहे सगळे.
हो, एकत्र राहत होतो.
हा.
हा, तर आम्हाला काही म्हणजे काही नोटीस वगैरे काही भेटलेली नव्हती, तर एक वर्ष दिली होती, त्यावेळेस सांगितलं नाही त्या लोकांनी.
आणि म्हणजे सकाळी आले होते सात वाजता, सांगितलं त्या लोकांनी बिल्डिंग खाली करा, तर राहून या लोकांनी हा व्यवस्था केली अशी
डायरेक्ट मिसळ लावली.
हम्म.
राहायची. आता इथून पुढे जे लो- जे लोकांचे ते तुटलेले आहेत त्या लोकांना म्हणजे जे तुटलेलं आहे त्यांचं घरकुल म्हणजे काही पण असं व्यवस्था करायला पाहिजे. आणि भरपूर लोक आहेत आमच्या पाठीमागे.
बरोबर.
लहान लहान लेकर आहेत.
आता किती लोक आहात तुम्ही तरी पण?
आम्ही एकदम तीस जोड्या आहेत तिथं, तीस जोड्या म्हणजे साठ लोक आहेत.
म्हणजे शंभर लोकांना मुलं पकडून ना तुम्ही शंभर लोक आहात.
हो, शंभर शंभर लोक आहेत.
आता मुलं जी आहेत, तुम्हाला मुलं आहेत, किती मुलं आहेत?
मला दोन मुली आणि एक मुलगा आहे. हो.
अच्छा, आणि असं उघड्यावरच आता रात्रभर आहात?
आता रात्रभर राहत लागेल ना मॅडम, कुठे जायचं?
अच्छा,
हो, जायचं कुठे? घर तुटलं कुठे जायचं?
हे लहान मुलगा घेऊन मॅडम आम्ही रात्री राहिलो.
आम्ही काम करून या लोकांना पैसे दिले आहेत पहिलेपासून.
लहान मुलगा बघा सोळा महिन्याचा आहे.
प्रशासनाकडे काय मागणी आहे?
आता प्रशासनाकडे मागणी काय, जे आमचं गेलेलं आहे ते आम्हाला भेटावं अशीच आमची मागणी, दुसरं काय.
काय सांगाल, किती वर्षापासून राहताय?
मला पण व्हायले कमीत कमी बारा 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 ते पंधरा वर्ष व्हायले. तर आम्ही करतो बिगारी काम.
काय काम करता तुम्ही?
आम्ही रोज आमचं रोज इथून जाणं, नाक्यावर सात वाजता जातो.
बिगारी काम. हम्म.
ते ते पण कधी काम भेटते कधी नाही भेटत. आमचं फिक्स काम नाही आहे. जेव्हा मग रोजची मजुरी करावं तेच खावं. आणि त्या अनुषंगाने आम्ही इथे राहत होतो. आणि त्याच्यामध्ये हे असा आमचं बेघर केलं का आम्ही जायचं कुठं
महानगरपालिका बोलते की आता तुम्हाला नवीन घर मिळण्यासाठी ते काय मदत मदत करू शकत नाहीत सध्या.
सध्या? म्हणजे आमचं मग आम्ही अशीच राहू. आम्ही शासनाला मा मागणी करू की बा आमचं काय ते पुनर्वास करा. काय
पण असं राहणार लहान मुलांना त्रास नाही होणार का याच्याने?
होऊ द्या मग आता काय करणार मग आता कुठं जायचं? आता मला सांगा या या अवस्थेमध्ये जायचं कुठं?
आजच्या आजच्या ताई पुढे. आजच्या तारखेमध्ये तुम्हाला जर कोणी सांगितलं की स्वस्तामध्ये घर देऊ, तुम्ही जा- घेण्याची परिस्थिती आहे का तुमची?
नाही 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 नाहीये.
आमची खायची परिस्थिती नाही तर घेण्याची परिस्थिती कुठून येणार आहे?
खायची परिस्थिती नाही, खायची परिस्थिती नाही.
हा, खायची परिस्थिती नाही आमची इथं.
बोला.
आम्ही दोन दिवस झाले उपाशी आहोत रस्त्यावर.
कालची रात्र कशी काढली?
काय मच्छरबंदी काढली रात्रीमध्ये, एक लाईट नको काही, एक जेवायला पण नाही. एवढी एवढी खिचडी आणली होती, तेवढी खिचडी खाल्ली आम्ही आणि झोपलो
साप जनावर या भीतीमध्ये
हम्म.
मच्छरबंदी.
काढलेले आहे.
आता काय काय सांगाल आता प्रशासनाला काय?
काय नाही, औषध आणून द्या आम्हाला तुम्ही. नगरपालिकेला आम्ही सांगतो औषध द्या म्हणतो, आम्ही सगळे इथंच मरून जातो. आमची इथंच मूर्ती करा म्हणून याच्यावर बिल्डिंग बांधा म्हणा त्या लोकांना.
कधी असं वाटलं नाही कोणत्या नेत्याकडे जावं, कोणाशी बोलावं?
आता कुठं इथं कोण ऐकतात?
सगळे नेते लोक चोरच आहेत.
गरीब लोकांचं कोणी ऐकत असते का? ज्याच्याकडे पैसे हात भरपूर ते लोकच ऐकतात, गरीब लोकांचं कोण ऐकणार आहे इथं?
बरोबर.
मग आम्ही रात्रंदिवस कामं करायचे, सकाळी आठ वाजता जायचं, सकाळी चार वाजता उठायचं, आठ वाजता ते नाक्यावर जायचं, लागलं तर लागलं, नाही लागलं तर घरी वापस यायचं.
मग आता जर
आम्ही हातावर आणायचं, प- प- हात प- याच्यावर पानावर आणायचं आणि हातावर खायचं आम्ही. मग आमचे लहान लहान लेकरं आहेत एवढे.
बरोबर. मग कालच्या रात्रीमध्ये काय त्रास झाला तरी पण?
लय त्रास झाला, मग काय सांगा तुम्ही, तबलीग द्या मग आम्हाला लय त्रास झाला. मच्छरनं डसवून काढला आम्हाला रात्रभर. हा, रात्र एखादी चोर येतील मारून टाकते आमच्या लेकराला, आम्हाला पण मारून टाकते. मग तसं मग नगरपालिकेला म्हणतो आम्ही, आम्हाला औषध द्या, आम्ही खातो आणि इथं लासा पडू द्या आमच्या, जाऊ द्या.
अं, तुम्हाला विचारण, मगासून तुम्ही बोलताय, काय सांगायचं बोला.
हा, तर मला एकच सांगायचं आहे की आम्हाला महानगरपालिकेवाल्याने जेव्हा जॉब दिला की तुम्ही खाली करा, तुम्हाला आम्ही रुमा देऊ, लगेच तुम्ही दहा मिनिटात खाली करा, एक तासामध्ये आम्ही तुम्हाला रूमा देऊ, बरोबर.
हम्म. हा. हा.
आम्हाला या रूमा देण्याच्या आम्ही आशेवर, आणि यांनी काय महानगरपालिकेने काय बोलले की तुमच्या रूमा तुटल्या बरोबर आहे, योग्य आहे. आम्ही म्हणलं आम्हाला दुःख व्हायला आमचे लेकरं बाळ तुमच्या समोर आहेत, भाजीपाला त्याचे स्वयंपाक बनवत होते, ते स्वयंपाक पण त्यांनी लाता मारून पाडून टाकला सगळा आणि आम्हाला बेघर केलं, बाहेर काढलं आणि तुम्हाला एक तासामध्ये आम्हाला रूमा देतो.
अच्छा,
आज कमीत कमी छत्तीस बारा तास ते चोवीस तास ते छत्तीस तास होतात आम्ही आज मच्छरमध्ये आहे, मच्छरमध्ये आहोत.
आमच्या अंगाला पाणी पण नाही, प्यायला पण पाणी नाही.
कोणी सांगितलं रूम देतो म्हणून?
हा महानगरपालिकेवाल्यांनी ज्यांनी आले आमच्यावर दंडे उचलतात, हा आम्हाला दंडे उचलतात, बोलतात तू मादरचोत बाहेर निघ, असं निघ तसं निघ, आम्हाला गालीगुलोच करून आम्हाला घराच्या बाहेर काढलं त्यांनी आणि आम्हाला जे नाही ते शिवी गदळ गदळ देऊन आम्हाला बाहेर काढलं. आम्हाला दंड्याचा जॉब दाखवला की धमकी दाखवली की तुम्ही बाहेर निघा नाही तर आम्ही तुम्हाला मारू, असं तसं करू, नाही तर तुमच्या सामाना सगळं करू. आमचं कमीत कमी सगळ्यांचा अर्ध्याच्या वरती सामान आमचं सगळं आतमंदी आहे. आम्हाला बाहेर काढला, आम्हाला आशाचा लालूच लावून की तुम्हाला एका घंट्याच्या नंतर आम्ही तुम्हाला रूम देऊ, कुठंतरी राहण्यासाठी जागा देऊ. आम्हाला आजपर्यंत कमीत कमी बारा ते अठरा तास व्हायले, चोवीस तासच्या वरती झाले, आतापर्यंत रूम नाही भेटली आम्हाला. रात्री रात्री चोराचा त्रास, सापाचा त्रास, डुकराचा त्रास, खूप काही त्रास झाला आमच्या लेकरा बाळाला, खूप काही त्रास झाला. हा हा
मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला माहिती आहे की कितीतरी महिन्यांपासून ही जी लोक आहेत ज्यांची घरं तुटणार आहेत ते लोक नेत्या मंडळींसोबत जाऊन प्रशासनाकडे मागणी करतात की घर तोडू नये.
हा
तुम्हाला आता काही माहिती होतं?
याच्यातलं कुठलंच काही माहिती नाही. रात्री सात वाजता आली, सात वाजता सात वाजता आली, नोटीस लावली की सकाळी तुम्हाला रूम खाली करायची.
हा. हम्म.
सकाळी सात वाजता आले आणि लगेच तोडायला चालू केलं. आम्हाला आता इतक्या नंतर तर तुम्हाला रूम कुठं भेटणार, काय नाही भेटणार हे तर तुम्हाला पण माहित आहे. हे मुंबई आहे, बरोबर आहे, मुंबई आहे.
हो बरोबर.
मुंबईमध्ये तर इतक्या लवकर तर रूम कुठं भेटणारच नाहीये की लगेच आता तोडलं आणि लगेच जायचं. आमच्या लेकराचे शिक्षण हे ते सगळं बेकार झालं. आज आमचे लेकरं रोडवर आहेत, हा आज इचुकाड्यामध्ये आहेत.
हम्म.
रात्रभर सर्पानी त्रास दिला आम्हाला, डुकरांनी त्रास दिला, खूप काही त्रास आहे आम्हाला. आज आमचं राशन पाणी होतं सगळं डुकरानं जनावरांना सगळं खाऊन टाकलं, बरोबर.
काय मागणी करा?
आज आम, आमची एकच मागणी आहे, आम्हाला खाण्यापिण्यासाठी द्यावा आणि आम्हाला आमचे घरदार द्यावा. जे आम्ही पाच पाच लाख रुपये, तीन तीन लाख रुपये आम्ही आमची
तुम्हाला तीन आणि पाच लाखामध्ये घरं मिळाली होती, म्हणजे किती वर्ष राहता तुम्ही?
ही आम्हाला आम्ही कमीत कमी पंधरा वर्षे झालं राहतो.
किती वर्ष? पंधरा वर्षापूर्वी किती लाखाला घेतलेलं?
अडीच लाखाला एक रूम घेतली होती.
अडीच लाखाला रूम घेतलेली.
हा
मग आता कोणी बोललं की तुम्हाला अडीच तीन लाखामध्ये रूम देतो तर तुम्ही काय घेऊ शकता?
हा तर आता आमचे डोळे उघडले मॅडम, आता आम्ही नाही घेऊ शकत, कारण की हेच शेतीवाडी गेली आमची, ही शेतीवाडी गेली.
हा.
या शेतीवाडीमध्ये आम्ही आता आमचं जे घर बसत होतं, शेतीवाडी करून आम्ही कसे तरी जगत होतो, तर इथं येऊन आम्ही बेघर झालो.
हम्म.
कारण की आम्ही एकतर नाक्यावरती काम करतो, नाक्यावरती काम करून रोजी रोटी रोजची आम्हाला फक्त सातशे ना आठशे रुपये भेटतात. त्या सातशे आठशे रुपयामध्ये आमच्या लेकराचं शिक्षण, आमच्या लेकराचं म्हणजे हे आमचं खाणं पिणं, आमचं घर चालवणं हे सगळं आणि आमच्या आईबाबाला बघणं हे सगळं आम्हाला बघायचं होतं. आणि सातशे आठशे मध्ये काही होत नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही इथं आलो. आमच्या घरी शेती वगैरे सगळं शेती वगैरे विकून आम्ही इथं रूम घेण्याचा प्रयत्न केला की कारण आमचे लेकरं शिकाव, आमचे लेकरं काहीतरी अधिकारी व्हावं, आमच्या लेकराला कुठेतरी नोकरी लागाव, आमचे बी स्वप्न होते.
कारण की तुम्ही नोकरीला आहात, तसे आमचे बी स्वप्न राहतात. त्यासाठी आम्ही इथं आलो होतो. आमची शेती वगैरे विकून सगळं काही करून आमचं जे राहायचं घर होतं ते सुद्धा विकून आम्ही इथं आलो. इथं बी बेघर झालो आणि गावात पण बेघर झालो. नाही गावात घर राहिलं, नाही इथं घर राहिलं.
ठीक आहे, आपण माझ्या मागे बघा, हा आहे ना, हा संपूर्ण मलबा आहे. ही लोक आता एकदा इथे प्लीज कॅमेरा फिरवा प्लीज. हे तुम्ही बघू शकता की कालपर्यंत हे यांचं घर होतं, जे माझ्या मागे एक मलबा आहे, हे यांचं घर होतं. कालपर्यंत ही लोक ह्या मलब्याच्या मागे जे आपण म्हणू शकतो एक इमारत जी उभी राहते त्या इमारतीमध्ये ही लोक राहत होती. मुलांना अधिकारी करायचं, त्यांना शिक्षण द्यायचं अशी स्वप्न घेऊन ही लोक मुंबईला आली होती. आणि आज आपण माझ्या मागे इथे पुढे प्लीज एकदा कॅमेरा पॅन करा, इथे तुम्ही पाहू शकता कसं एक छत नसलेलं फक्त बांबू लावून त्या लोकांनी असं काहीतरी एक बनवलेलं आहे. एक सावली पण नाही आज त्यांच्याकडे, काही झाडांची सावली सोडली तर. आणि इथे मागे मागे जो रान आहे त्याच्यातून साप येतोय, मागे जो रान आहे त्याच्यातून डुक्कर येत आहेत. यांचं जेवण सुरक्षित नाहीये, यांची मुलं बाळ सुरक्षित नाहीये आणि खरं तर यांच्याकडे जाण्यासाठी कोणता आसराच नाहीये. आता काही लोकांचं असं म्हणणं आहे की महानगरपालिकेने यांना आमिष दिलं घराचं आणि म्हणूनच हे लोक जे आहेत ते घरातून बाहेर पडले. पण परंतु आता आयुक्तांनी हात वरती केलेले आहेत की आम्ही पुनर्वसनासाठी काही मदत करू शकत नाही, कारण ह्या इमारती अनधिकृत होत्या. आता प्रश्नचिन्ह हा उपस्थित राहतोय की सरकार तयार झालंय, सरकार स्थापन होईल दोन ते तीन दिवसामध्ये आणि नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर पण लोक अशी रस्त्यावरच राहणार आहेत का? तर काय सांगाल, कोण गाव कोणतं तुमचं?
गाव नांदेड साहेब.
नांदेड.
हो.
आता नांदेडवरून किती वर्षापूर्वी ते आलेला?
आणि दहा पंधरा वर्ष झाली मला येऊन.
पंधरा वर्ष झाली.
हो.
काय काम करता तुम्ही?
आम्ही बिल्डिंगची कामं करतो, कोणते बी बिगारी.
किती वर्ष झाली राहताय?
पंधरा वर्ष झाली.
पंधरा वर्ष झाली.
हो.
पंधरा वर्षामध्ये कधीच असं वाटलं नाही की इमारत तुटू शकते?
नाही नाही नाही, काही वाटत नाही.
आता घरात कोण कोण आहे?
घरात कोण कोण आहे आता? बायको, पोरग, मी. बाहेरच आम्ही इथून झोपड्या बांधून.
मग अजून या झोपड्यांवर छत पण नाहीये, कसं राहताय मग आता?
नाही नाही, मग आता असंच राहावं लागेल आता. देतील ते काय सोय करून. हं, काय करते?
हा, सोय कोण देतील असं वाटतंय तुम्हाला?
हं. नाही नाही, काय वाटत मग काय करतील ते कधी.
आता काही लोक म्हणतात की महानगरपालिकेने आम्हीच दाखवलं होतं की तुम्हाला मिळेल घर म्हणून, पण आता काही अजून घराचं हे नाही.
हो, मिलन बोलले. हा हा,
आता आयुक्त म्हणतात घर नाही देऊ शकत, आता काय करणार?
नाही आता नाही बोलतात.
आम्ही जाऊ सोडून जाऊ शकत नाही ना.
हं, बोल समाधा बोल तू, मला बोलतो.
आज तुम्ही थोडस मॅडम इकडे दाखवा, हे आयटम कैसन दाखवा.
नाही नाही, आम्हाला काहीतरी पाहिजेतच.
एक एक मिनिट,
आम्हाला काहीतरी पाहिजे म्हणजे असं कसं राहावं आम्ही,
काहीतरी नाही हो, जागेच्या बदले जागा द्या, एवढं करा मॅडम,
म्हणजे जाग्याच्या बदले जागा आम्हाला पाहिजेतच. एवढं
पण ते अनधिकृत होतं म्हणतात,
आम्हाला जागेच्या बदले जागा द्या.
अनाज म्हणजे नाही, म्हणजे आमच्या स्वतःचे घर घर
मॅडम अनधिकृत होतं तर म्युन्सिपाल्टीने परमिशन कसं दिलं?
कसं दिलं असं
कोण्या हिशोबाने दिलं परमिशन? म्युन्सिपाल्टीवर पण केस व्हायला पाहिजे.
म्हणजे कारवाई झाली पाहिजे.
हा, म्युन्सिपाल्टीवर पहिलं कारवाई झाली पाहिजे.
कार्य कारवाई आमची झालीच पाहिजे आणि आम्हाला रुमा भेटल्याच पाहिजे, हे आमचं हे कर्तव्यच आहे.
म्युन्सिपाल्टीवर पहिलं कारवाई झाली पाहिजे, कारण की म्युन्सिपाल्टीने जर परमिशन नाही दिलं असतं तर बिल्डिंग नाही बनली असती.
हा.
म्युन्सिपाल्टी पहिलं चोर आहे ना मॅडम.
म्युन्सिपाल्टी चोर आहे, म्युन्सिपाल्टी दलाल आहे. म्युन्सिपाल्टी पैसे घेऊन आजपर्यंत म्युन्सिपाल्टीनं काय करायलेत की तुमची बिल्डिंग तुटू देत नाही, पन्नास हजार द्या, लाख रुपये द्या. आम्ही कुठून द्यायचे लाख रुपये, पन्नास हजार रुपये? आम्ही रोज मंजुरी करणारे आहे, आम्ही नाक्यावर काम करणारे आहे. आम्हाला रोजचे कमीत कमी सातशे आठशे रुपये भेटत. सातशे आठशे रुपयामधून सगळं जर आपलं घर चालवायचं की यांना पन्नास साठ हजार रुपये द्यायची, त्याच्यामुळे त्यांनी तोडून टाकलं.
ठीक आहे,
आमचं काहीच नाही मॅडम, तुम्हाला सांगतो, आमचं काहीच म्हणणं नाही.
पुढे या, पुढे या, पुढे या.
फक्त एक वेळेस हे जंगल दाखवा, जंगल दाखवा, जंगलमध्ये आम्ही राहतो.
आमचं काहीच म्हणणं नाहीये, तुम्हाला सांगतो. फक्त आम्हाला जसं बेघर केलं तसे आम्हाला घर द्या, संपला विषय.
बस एवढीच मागणी आहे.
बस आमची एवढीच मागणी आहे, दुसरं काही नाही.
आपण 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 इथे यायचं एकच कारण होतं की जिथे या बिल्डिंग काल तोडल्या गेल्या त्याच्या थोडं पुढेच ही इमारत आहे आणि या लोकांना काहीच माहिती नाहीये. गेल्या अनेक महिन्यांपासून जेवढे नेते मंडळींसोबत जी लोक फिरतायत या लोकांना हे पण माहिती नव्हतं की गेल्या अनेक महिन्यांपासून काही नेते मंडळी लोकांची मदत करतायत. म्हणजे एका बाजूला या एक्केचाळीस इमारतींमधून काही इमारती अशा आहेत ज्यांच्याबद्दल काही ज्यांच्या लोकांना काहीच माहिती नाहीये की बाहेर काय चाललंय. त्यांना हे पण माहिती नव्हतं की गेल्या अनेक महिन्यांपासून असं प्रयोजन चाललेलं होतं. काल अचानक शिवीगाळ होते काय, यांना बाहेर काढलं जातं काय, आणि हे लोक आता या परिस्थितीमध्ये उभे आहेत.
काही गलत गलत शिवीगाळ करून आम्हाला बाहेर काढलं.
आता या सगळ्या परिस्थितीमध्ये जे आहे आपण पाहिलं कशा प्रकारे रानावनातून जनावरं येऊन यांना त्रास देत आहेत, मच्छर चावतायत असं ते ते देखील आता म्हणतात. आणि थंडीच्या या संपूर्ण वातावरणामध्ये आता ते सोळा महिन्यांची मुलं घेऊन इथे राहत आहेत. तर आमची देखील प्रशासनाकडे विनंती आहे की त्यांनी याकडे लक्ष द्यावं. त्याचबरोबर आता या नागरिकांचं घराच्या बदली घर, आयुक्तांनी म्हटलेलं आहे की पुनर्वसनासाठी मदत करू शकत नाही, परंतु यांना पुनर्वसनासाठी प्राधान्य मिळेल असं काहीतरी प्रयत्न केले जातील. ते प्रयत्न लवकरात लवकर व्हावे, कारण ही लोक जी आहेत ती एका दिवसाच्या कमाईवर आपलं घर चालवतात आणि त्यामुळेच आता यांच्याकडे कोणतीही बचत नसल्यामुळे आता कुठे जायचं हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. पाहण्यासारखं असेल की येणाऱ्या काळामध्ये आता ह्यांच्या मदतीसाठी नेता येतो, प्रशासन येते की कोण येतं आणि ह्यांचं पुनर्वसन कसं होतं.